श्री गणेशाय नमः. श्री स्वामी समर्थ. आज आपण युद्धकांडातला 111वा सर्ग वाचूया. मेघासारखे विशाल शरीर असलेल्या वानर शिरोमणी द्विविदने एक पर्वत उखडून पर्वत शिखराप्रमाणे उंच असलेल्या कुंभकर्णावर आक्रमण केले. तो पर्वत उखडून द्विविदने कुंभकर्णावर फेकला, परंतु तो त्या विशालकाय राक्षसापर्यंत न पोहोचताच इतर राक्षस सेनेवरच आदळला. त्या पर्वत शिखरामुळे राक्षस सेनेचे कितीतरी घोडे, हत्ती, रथ, गजराज तसेच अन्य राक्षस देखील भरडले गेले. त्यावेळी त्या शैल शिखराच्या वेगाने कितीतरी घोडे आणि सारथी मृत पावल्यामुळे ते महान युद्धस्थळ राक्षसांच्या रक्ताने ओले झाले होते. तेव्हा भयानक सिंहनाद करणाऱ्या राक्षस सेनेच्या रथींनी प्रलयकालीन यमराजासारख्या भयंकर बाणांनी झुंज देणाऱ्या वानर युथपतींचा संहार करण्यास आरंभ केला. महामनस्वी वानर देखील मोठमोठे वृक्ष उखडून शत्रुसेनेचे रथ, घोडे, हत्ती, उंट आणि राक्षस यांचा संहार करू लागले. हनुमान आकाशात उड्डाण करून कुंभकर्णाच्या मस्तकावर पर्वत शिखरे, शिळा आणि नाना प्रकारच्या वृक्षांचा वर्षाव करू लागला. परंतु महाबली कुंभकर्णाने आपल्या शूलाने त्या पर्वत शिखरांचा भेद केला आणि वृक्षसमूहांचा देखील तुकडे तुकडे करून टाकले. त्यानंतर त्याने आपल्या तीक्ष्ण शूल हातात घेऊन वानरांच्या त्या भयंकर सेनेवर आक्रमण केले. ते पाहून हनुमान एक पर्वत शिखर हातात घेऊन त्या आक्रमणकारी राक्षसांशी सामना करण्यास सिद्ध झाला. त्याने कुपित होऊन श्रेष्ठ पर्वतांप्रमाणे भयानक शरीर असलेल्या कुंभकर्णावर अत्यंत वेगाने प्रहार केला. त्याच्या या माराने कुंभकर्ण घायाळ झाला. त्याचे सारे शरीर चरबीने निथळू लागले आणि तो रक्तात न्हाला. मग त्याने देखील विजेसारखा चमकणारा शूल गरगर फिरविला आणि ज्याच्या शिखरावर आग पेटली आहे अशा पर्वताप्रमाणे असलेला तो शूल हनुमानाच्या छातीवर फेकून मारला. जणू स्वामी कार्तिकेयाने आपल्या भयानक शक्तीने क्रौंच पर्वतावर आघात करावा तसा त्याने हनुमानावर आघात केला. त्या महासमरात शूलाच्या जखमेने हनुमानाचा वक्षप्रदेश विदीर्ण झाला. तो व्याकुळ झाला आणि रक्त ओकू लागला. त्यावेळी वेदनांनी व्याकुळ होऊन त्याने जो आर्तनाद केला तो प्रलयकालाच्या मेघगर्जनेसारखा भयंकर भासत होता. हनुमानाला आघाताने पीडित झालेला पाहून राक्षसांच्या आनंदाला पारावार राहिला नाही. ते जोरजोराने चित्कारही करू लागले. इकडे कुंभकर्णाच्या भयाने पीडित आणि व्यथित झालेले वानर युद्धभूमी सोडून पळू लागले. ते पाहून बलवान नीलने वानरसेनेला धीर देण्यासाठी आणि स्थिर ठेवण्यासाठी बुद्धिमान कुंभकर्णावर एक पर्वत शिखर फेकले. ते पर्वत शिखर आपल्यावर कोसळताना पाहून कुंभकर्णाने त्याच्यावर मुष्टिप्रहार केला. तो प्रहार होताच ते शिखर चक्काचूर होऊन विखुरले आणि आगीच्या ज्वाला आणि ठिणग्या ओकीत पृथ्वीवर कोसळले. त्यानंतर ऋषभ, शरभ, नील, गवाक्ष आणि गंधमादन या पाच प्रमुख वानरवीरांनी कुंभकर्णावर हल्ला चढविला. ते महाबली वीर चहूबाजूंनी त्या महाकाय कुंभकर्णाला घेरून पर्वत, वृक्ष, थपडा, लाथा आणि बुक्क्यांनी मारू लागले. जरी ते लोक जोरजोराने प्रहार करीत होते तरी कोणी हळूच स्पर्श करते आहे तसेच कुंभकर्णाला वाटत होते. त्यामुळे त्यांच्या माऱ्यामुळे त्याला क्षणभरही इजा झाली नाही. त्याने महान वेगशाली वृषभाला आपल्या दोन्ही बाहूत आवळले. कुंभकर्णाच्या विळख्यात सापडून व्याकुळ झालेल्या भयंकर वानर शिरोमणी वृषभाच्या तोंडातून रक्त वाहू लागले आणि तो पृथ्वीवर कोसळला. त्यानंतर त्या समरभूमीवर इंद्रद्रोही कुंभकर्णाने शरभाला बुक्क्यांनी मारले, नीलला त्याने गुडघ्यांनी रगडले आणि गवाक्षाला थपडांनी मारले. मग क्रोधाविष्ट होऊन त्याने गंधमादनाला मोठ्या वेगाने लाथा मारल्या. त्या प्रहाराने व्यथित झालेले ते वानरवीर मूर्छित झाले आणि रक्तात न्हाले. मग कापल्या गेलेल्या पलाशवृक्षाप्रमाणे ते जमिनीवर कोसळले. ते महामनस्वी प्रमुख वानर धराशायी झाल्यावर हजारो वानर एकाच वेळी कुंभकर्णावर तुटून पडले. पर्वताप्रमाणे भासणारे ते समस्त महाबली वानरयूथपती त्या पर्वताकार राक्षसाच्या अंगावर चढले आणि उड्या मारीत त्याला दातांनी चावे काढू लागले. ते वानर शिरोमणी नखे, दात, बुक्के आणि हातांनी महाबाहू कुंभकर्णाला मारू लागले. ज्याप्रमाणे पर्वत आपल्यावर उगवलेल्या वृक्षांनी सुशोभित होतो, त्याचप्रमाणे हजारो वानरांनी व्यापलेला तो पर्वतप्राय राक्षसवीर अद्भुत व शोभिवंत दिसू लागला. ज्याप्रमाणे गरुड सापांचे भक्षण करतो, त्याचप्रमाणे अत्यंत कुपित झालेला तो महाबली राक्षस समस्त वानरांना दोन्ही हातांनी पकडून त्यांचे भक्षण करू लागला. कुंभकर्ण आपल्या पाताळासारख्या मुखात वानरांना फेकीत जात होता आणि ते त्याच्या कानांच्या तसेच नाकाच्या रस्त्याने बाहेर पडत होते. अत्यंत क्रुद्ध झालेल्या त्या पर्वतप्राय विशालकाय राक्षस राजाने वानरांचे भक्षण करताना समस्त वानरांच्या अंगाचा चुरा केला. रणभूमीवर रक्तमांसाचा चिखल करीत तो राक्षस वाढलेल्या प्रलयाग्नीसारखा वानरसेनेत संचार करू लागला. शूल हातात घेऊन संग्रामभूमीवर हिंडणारा महाबली कुंभकर्ण वज्रधारी इंद्र आणि पाशधारी यमराजासारखा भासत होता. ज्याप्रमाणे ग्रीष्म ऋतूत दावानल शुष्क जंगले जाळून टाकतो, त्याप्रमाणे कुंभकर्ण वानरसेना जाळून काढू लागला. त्याच्या झुंडीच्या झुंडी नष्ट झाल्या होत्या. ते वानर कुंभकर्णाचा मारा खाऊन भयाने उद्विग्न झाले आणि विकृत स्वरात चीत्कार करू लागले. कुंभकर्णाच्या हातून मारले जाणारे खूपसे वानर व्यथित होऊन श्रीरघुनाथांना शरण आले. त्यांचे हृदयच फुटले होते. मात्र वानरांना पळताना पाहून वालीकुमार अंगद त्या महासमरात कुंभकर्णाकडे मोठ्या वेगाने धावला. त्याने वारंवार गर्जना करीत एक विशाल शैलशिखर हाती घेतले आणि कुंभकर्णाच्या मागून येणाऱ्या साऱ्या राक्षसांना भयभीत करीत ते पर्वत शिखर त्यांच्या मस्तकावर फेकून मारले. मस्तकावर त्या शिखराचा आघात होताच इंद्रद्रोही कुंभकर्ण महाक्रोधाने पेटून उठला. तो प्रहार त्याला सहन झाला नाही. तो वालीपुत्र अंगदाच्या अंगावर वेगाने धावून गेला. मोठ्या जोराने गर्जना करणाऱ्या महाबली कुंभकर्णाने समस्त वानरांना संत्रस्त करीत अंगदावर मोठ्या रोषाने शूलाचा प्रहार केला. परंतु युद्धमार्गाचा विशारद असलेल्या बलवान वानर शिरोमणी अंगदाने चपळपणे बाजूला सरकून आपल्याकडे येणाऱ्या शूलापासून स्वतःचा बचाव केला. त्याचबरोबर वेगाने उसळून त्याने कुंभकर्णाच्या छातीवर एक थप्पड मारली. क्रोधपूर्वक मारलेल्या त्या थपडेचा तडाखा बसताच तो पर्वताकार राक्षस मूर्छित झाला. थोड्याच वेळात जेव्हा त्याला शुद्ध आली तेव्हा त्या अत्यंत बलशाली राक्षसाने देखील डाव्या हाताची मूठ आवळून अंगदावर प्रहार केला. त्यामुळे संज्ञाहीन होऊन तो पृथ्वीवर कोसळला. वानरप्रवर अंगद विसंज्ञ होऊन जमिनीवर पडल्यावर कुंभकर्ण तोच शूल घेऊन सुग्रीवाकडे धावला. महाबली कुंभकर्ण आपल्याकडे येताना पाहून वीर वानरराज सुग्रीव तत्काळ उड्डाण करून वर गेला. मग महाकपी सुग्रीवाने एक पर्वत शिखर उचलले आणि ते फिरकवून महाबली कुंभकर्णावर वेगपूर्वक हल्ला केला. वानर सुग्रीवाला आक्रमण करताना पाहून कुंभकर्ण उघड्या अंगाने त्या वानरराजासमोर उभा ठाकला. कुंभकर्णाचे सारे शरीर वानरांच्या रक्ताने माखले होते. तो मोठमोठ्या वानरांना खात त्यांच्यासमोर उभा होता. ते पाहून सुग्रीव म्हणाला, राक्षसा, तू खूपशा वीरांना मारून जमीनदोस्त केलंस. अत्यंत दुष्कर कर्म करून दाखविलंस. कितीतरी वीरांना तू खाऊन टाकलंस. त्यामुळं तुला शौर्याचं महान यश प्राप्त झालं आहे. मात्र आता या वानरांच्या सेनेला सोडून दे. या साधारण वानरांशी लढण्यात कसलं बरं शौर्य?
जर खरा शक्तिमान असशील तर मी फेकलेल्या या पर्वताचा एकच आघात सहन करून दाखव. वानर राजाचे हे सत्व आणि धैर्ययुक्त वचन ऐकून राक्षस प्रवर कुंभकर्ण म्हणाला, वानरा, तू प्रजापतीचा नातू, अक्षराजाचा पुत्र आणि स्वतःही धैर्य तसंच पौरुष संपन्न आहेस, म्हणूनच अशा गर्जना करतो आहेस. कुंभकर्णाचे हे वचन ऐकून सुग्रीवाने ते शैलशिखर गरगर फिरवीत अचानक त्याच्या अंगावर फेकले. ते वज्र अशनीप्रमाणे होते. त्यामुळे कुंभकर्णाच्या छातीवर विदारक आघात झाला. परंतु त्याच्या विशाल वक्षस्थळावर आपटून ते शैलशिखर सहजपणे चक्काचूर झाले. ते पाहून वानर तत्काळ खिन्न झाले, तर राक्षस मोठ्या हर्षाने गर्जना करू लागले. त्या पर्वत शिखराचा आघात होताच कुंभकर्ण क्रुद्ध झाला. तो रोषाने तोंड पसरवून जोरजोराने गर्जना करू लागला. मग त्याने विजेसारखा चमकणारा शूल फिरवून सुग्रीव वधाच्या मिशाने सोडला. कुंभकर्णाच्या हातून सुटलेला तो शूल तीक्ष्ण होता. त्याच्या दंडाला सोन्याच्या लडी जडविलेल्या होत्या. वायुपुत्र हनुमानाने त्वरेने उड्डाण करून ते दोन्ही हातांनी पकडला आणि वेगपूर्वक तोडून टाकला. तो महान शूल 1000 भार काळ्या लोखंडापासून घडविलेला होता. तो हनुमानाने अंगदाने आपल्या गुडघ्यात दाबून हनुमानाने आनंदाने आपल्या गुडघ्यात दाबून तत्काळ तोडून टाकला. हनुमानाकडून शूल तोडला गेलेला पाहून वानरसेना मोठ्या आनंदाने वारंवार सिंहनाद करू लागली आणि चहूकडे रिंगण घालू लागली. मग तो राक्षस भयकंपित झाला. त्याच्या मुखावर उदासीनता पसरली. वनचारी वानर मात्र अत्यंत प्रसन्न होऊन सिंहनाद करू लागले. त्या सर्वांनी शूल खंडित झालेला पाहून पवनकुमार हनुमानाची मनःपूर्वक प्रशंसा केली. अशा प्रकारे तो शूल भग्न झालेला पाहून महाकाय राक्षसराज कुंभकर्णाला मोठा क्रोध आला आणि त्याने लंकेच्या निकटवर्ती असलेल्या मलय पर्वताचे शिखर उचलून सुग्रीवाच्या निकट जाऊन त्याला फेकून मारले. त्या शैलशिखराने घायाळ होऊन वनराज सुग्रीवाची शुद्ध बुद्ध हरपली आणि तो युद्धभूमीवर कोसळला. त्याला बेशुद्ध होऊन पृथ्वीवर पडलेला पाहून निशाचरांना मोठा आनंद वाटला आणि ते रणक्षेत्रावर सिंहनाद करू लागले. त्यानंतर कुंभकर्णाने युद्धस्थळात अद्भुत आणि भयानक पराक्रम प्रकट करणाऱ्या वानरराज सुग्रीवापाशी जाऊन त्याला उचलले आणि ज्याप्रमाणे वायू ढगांना ढकलीत घेऊन जातो त्याप्रमाणे त्याला पळवून घेऊन गेला. कुंभकर्णाचे रूप त्यावेळी मेरुपर्वतासारखे भासत होते. तो महामेघासारख्या रूपाच्या सुग्रीवाला उचलून जेव्हा युद्धस्थळातून बाहेर पडला त्यावेळी तो भयानक उंच शिखरे असलेल्या मेरू पर्वतासारखा शोभू लागला. त्याला घेऊन तो वीर राक्षसराज लंकेकडे निघाला. त्यावेळी युद्धस्थळावरचे सारे राक्षस त्याची स्तुती करीत होते. वानरराज पकडला गेल्यामुळे आश्चर्यचकित झालेल्या देवांचा दुःखी विलापही त्याला स्पष्टपणे ऐकू येत होता. इंद्रासारखा पराक्रमी असलेल्या इंद्रद्रोही कुंभकर्णाने त्यावेळी देवेंद्रतुल्य तेजस्वी वानरराज सुग्रीवाला पकडल्यावर सुग्रीव मारला गेला तर श्रीरामांसह सारी वानरसेना आपोआप नष्ट होऊन जाईल, तसेच त्याला मनोमन वाटू लागले. इथे 111वा सर्ग पूर्ण झाला. उद्या आपण 112वा सर्ग वाचूया. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. बेल आयकन क्लिक करून कमेंटमध्ये जय श्रीराम लिहा. धन्यवाद. जय जय श्रीराम.